बिद्रीच्या चिट्टीला चेअरमन के पी पाटील यांचे कधी येणार उत्तर? चिट्टीवरील कर्मचारी कधी कायमस्वरूपी होणार? आमदार प्रकाश आबिटकर, चेअरमन के पी पाटील यांचे बिद्रीच्या आडून विधानसभेचे राजकारण चालले का? राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघाचे राजकारण बिद्रीच्या आडून सुरू असल्याने विधानसभेच्या केंद्रस्थानी बिद्री कारखाना आला आहे. बिद्रीची निवडणूक के पी पाटील विरुद्ध आमदार प्रकाश आबिटकर यांच्यामध्ये झाली. या निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व जागा जिंकून आबिटकर पॅनलचा धुव्वा उडवला होता. यावेळी प्रचारादरम्यान नव्वद दिवसात कारखान्यामध्ये चारशे ते पाचशे कामगार भरणार असल्याचे के पी पाटील यांनी जाहीर केले होते. नव्वद दिवस होऊन गेले तरी कारखान्यामध्ये नोकर भरतीचा विषय अजून काय निघतच नाही. त्यातच राज्य उत्पादन शुल्काने बिद्री कारखान्याच्या डिस्लरी प्लांटवर कारवाई केल्यामुळे मतदारसंघात याच्या आबिटकर यांच्या विरोधात रान उठवले आहे. त्यावेळी राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार पडताळे उमटत आहेत. आमदार प्रकाश आबिटकर विरुद्ध चेअरमन के पी पाटील हे एकमेकांवर आरोप करण्यात दंग आहेत. चिठ्ठीवर असणारे कर्मचारी मात्र कधी नोकर भरती होणार, आपण कधी परमनंट होणार याकडे लक्ष देऊन राहिले आहेत. एक एक कर्मचाऱ्याची नोकरी अद्याप संपत आली तरी तो अजून रोजंदारीवरच काम करत आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर चेअरमन के पी पाटील नोकर भरती करणार काय याची प्रतीक्षा चिठ्ठीवर असणाऱ्या नोकर भरती कर्मचाऱ्यांना लागलेली आहे. नोकर भरती नाही झाली तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होणार हे पाहणे औत्सुक्याचे राहील. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.